हॅलो मित्रांनो, बघा आई रियांशी दीपाली कशी आईस्क्रीम खात्या दाखवतो तुम्हाला. चला, हे बघा आईस्क्रीम खान चालू आहे. आई रिओ आईस्क्रीम खाताय? हो का? मला देतं का आईस्क्रीम? नाही. बघा आमच्या गाड्या इथं आहेत. आम्ही इथं घर, हे आमचं घर आहे. वाकाय बघा फाटल्या आहे आमच्या. आई फाटल्या वाकाय दाखवतो का म्हणते. आई फाटल्या वाकाय कोण ठेवल्या? अरे झाली का संडास? दोन तीन वेळा संडासले गेले कंटिन्यू, हागून लागले इकडे. संडास जवळच आहे, तुरंत जाते. हां, आईस्क्रीम खा थोडीशी.
संडास बसते ना.
हो, आईस्क्रीम खाल्ल्यानं संडास बसते.